मी जन्मापासूनच अपंग होते, म्हणून सगळे लोक मला टोमणे मारायचे की तुझ्यासोबत कोणीही लग्न करणार नाही, पूर्ण आयुष्य तुला एकटीलाच घालवावे लागेल. मग एक दिवस माझ्या पोटात खूपच दुखत होते, त्यामुळे मी डॉक्टरांजवळ गेले. तेव्हा डॉक्टरांनी मला तपासले आणि बोलू लागले की तुम्ही गरोदर आहात. हे ऐकून तर माझ्या पायाखालची जमीनच सरकली होती, कारण हे कसे शक्य होते? एकतर आजपर्यंत मी एकटी कधी माझ्या घराबाहेर निघाले नाही, मग हे सर्व मला तर काहीच सुचत नव्हते. मी रडत रडत दवाखान्यातून बाहेर पडले आणि ऑटो रिक्षेत बसले. घरी पोहोचताच त्या रिक्षा ड्रायव्हरने मला एक चिठ्ठी दिली आणि म्हणाला की काळजी करू नकोस, मध्यरात्री नवरी बनून तुमच्या घराच्या टेरेसवर जाऊन बस. मी माझी इज्जत वाचवण्यासाठी त्याचे म्हणणे ऐकले. जशी रात्र झाली मी नटून थटून छतावर जाऊन बसले. मला आता तिथे बसून थोडाच वेळ झाला होता की तिथे माझं नाव रिंकू आहे. मी एका मध्यमवर्गीय कुटुंबात जन्माला आले होते. आमचं संयुक्त कुटुंब होतं. माझा जन्म झाला तेव्हा माझ्या एका पायात प्रॉब्लेम होता, त्यामुळे मी लंगडत लंगडत चालायचे. स्पष्ट शब्दात सांगायचे तर मी जन्मापासूनच अपंग होते. या गोष्टीमुळे माझे आई-वडील खूप काळजीत असायचे. माझ्यावर उपचार व्हावेत म्हणून त्यांनी खूप प्रयत्न केले होते. ते कधी कोणत्या डॉक्टरकडे जायचे तर कधी वैद्यजवळ, कधी कधी कोणत्या साधूबाबांकडे जायचे तर कधी देवऋषींकडे. माझ्यासाठी जितकं ते करू शकत होते तितकं त्यांनी सर्व केलं, परंतु माझा पाय काही ठीक होत नव्हता. माझ्या आई-वडिलांनी मला घराजवळच्याच एका शाळेत टाकले, जेणेकरून मला शाळेत जायला काही त्रास व्हायला नको. मी दहावीपर्यंतचे शिक्षण त्याच शाळेत पूर्ण केले. असेच दिवस जात होते आणि मी आता मोठी होत होते. मी माझ्यातला कमीपणा विसरून आयुष्य जगण्याचा प्रयत्न करत होते आणि यामध्ये माझे आई-वडील माझी पूर्ण काळजी घेत होते. फक्त माझी मोठी बहीण मला कायम मी अपंग असण्यावरून चिडवायची, मला खूप अपमानित करायची. कधी कधी माझी काकू आणि आत्यासुद्धा माझी चेष्टा करायची, पण मी शांतपणे सगळं सहन करत होते. परिसरातील बायका देखील मला सतत टोमणे मारायच्या की अशा लंगड्या मुलीबरोबर कोणीही लग्न करायला तयार होणार नाही. सर्वांचे ते बोलणे मला खूप असह्य व्हायचे. सुरुवातीला तर मी खूप रडत होते, पण मी शेवटी माझे सत्य स्वीकारले होते. दहावी पास झाल्यानंतर मी प्रायव्हेट फर्स्ट इयरमध्ये ॲडमिशन घेतले. त्यावेळी माझ्या मोठ्या बहिणीचं ग्रॅज्युएशन पूर्ण झालं होतं. त्याच दिवसांमध्ये माझ्या बहिणीला लग्नासाठी स्थळं येत होती. एक दिवस मी सकाळी उठले तेव्हा माझी आई मला स्मित हास्य करत म्हणाली की आज तुझ्या दीदीला बघायला मुलाकडचे येणार आहेत. हे ऐकून मी देखील खूप खुश झाले होते. मग काही वेळाने मुलाकडचे दीदीला बघायला आले. माझी बहीण देखील त्यांना पसंत आली. आम्ही सगळे बसलो होतो तेव्हा मी किचनकडे जायला निघाले तेव्हा माझ्या बहिणीच्या होणाऱ्या सासूने मला चालताना पाहिले. त्या लगेचच त्यांच्या जागेवरून उठल्या आणि म्हणाल्या की तुमची मुलगी तर अपंग आहे. हे ऐकून तिथले सगळे लोक सतर्क झाले.
तेव्हा माझे काका म्हणाले की ताईसाहेब, तुम्ही जी मुलगी पसंत केली आहे ती अपंग नाहीये. तर त्या लगेच म्हणाल्या, पण तुमच्या खानदानात अपंगता आहे म्हटल्यावर आमची होणारी पिढीसुद्धा अपंग होऊ शकते. आम्हाला असल्या खानदानातील मुलगी नको आहे ज्यांची एक मुलगी अपंग आहे. एवढं बोलून ते लोक निघून गेले. माझ्या घरचे सगळे लोक त्यांना समजावून सांगण्याचा प्रयत्न करत होते, पण ते काहीही ऐकून घ्यायला तयारच नव्हते. अशा प्रकारे दिवस जात होते आणि जे लोक माझ्या बहिणीसाठी नातं घेऊन येत होते ते लोक माझा अपंगपणा पाहून निघून जात होते. मी आता बारावी पास झाले होते आणि आता माझे देखील लग्नाचे वय झाले होते. माझ्या बहिणीबरोबरच आता माझ्या लग्नाची काळजी देखील आई वडिलांना लागून राहिली होती. माझ्या बहिणीला तर माझा खूपच राग येत होता. आता घरातल्या सगळ्या सदस्यांनी ठरवले की माझ्या बहिणीचे लग्न माझ्या वडिलांच्या मित्राच्या मोठ्या मुलाबरोबर म्हणजेच राहुलसोबत ठरवून टाकू. ते लोक आमच्या घराशेजारीच राहत होते, परंतु माझ्या बहिणीला मात्र तो मुलगा अजिबातच आवडत नव्हता. तो मुलगा माझ्या बहिणीलाच काय तर इतर कोणालाही आवडत नव्हता, कारण तो एक नंबरचा कामचुकार होता. परंतु मोठ्या मजबुरीने माझ्या घरातल्या लोकांनी माझ्या बहिणीचे आणि राहुलचे लग्न ठरवले होते. माझे होणारे जिजू राहुल काहीच काम करत नव्हते, ते खूपच कामचोर होते. माझी बहीण त्यांच्यासोबत स्वतःचे आयुष्य बर्बाद करू शकत नव्हती. माझ्या बहिणीने नर्सिंगमध्ये ग्रॅज्युएशन केले होते, त्यामुळे तिने जॉब करण्याचा हट्ट केला. शेवटी वडिलांनी तिचा हट्ट ऐकला, कारण कमीत कमी पैशांचा सपोर्ट तर मिळेल. आणि मग माझ्या बहिणीला एका हॉस्पिटलमध्ये नर्सची नोकरी मिळाली. असेच दिवस निघून जात होते आणि आता माझ्या बहिणीच्या लग्नाची तयारी देखील सुरू झाली होती. माझ्या बहिणीची लग्न करण्याची इच्छा नव्हती, पण तरीही बिचारी सगळं काही सहन करत होती आणि माझ्यामुळेच माझ्या बहिणीला हे सगळं सहन करावं लागत होतं. असेच काही दिवसांपासून माझ्या पोटात खूप दुखत होतं. मी माझ्या आईला सांगितलं तर आई म्हणाली की आपण डॉक्टरांकडे जाऊ. पण माझे काका ओरडून म्हणाले की या अपंग मुलीला डॉक्टरांकडे नेण्याची काहीच गरज नाहीये. आजपर्यंत हिच्या उपचारासाठी खूप पैसा खर्च झाला आहे, तरीसुद्धा ही ठीक झाली नाही. आईने माझ्या काकांसोबत बोलण्याचा खूप प्रयत्न केला, पण माझे काका बोलू लागले की मरत असेल तर मरू दे तिला, कुठे हिचे लग्न होणार आहे, ही तर अपंग आहे अपंग, संपूर्ण आयुष्य आपल्यावर ओझच बनून राहणार आहे. माझ्या काकांचे हे धारेदार बोलणे बाणाच्या टोकासारखे माझ्या हृदयाला टोचले होते. त्या दिवसानंतर मी माझ्या आजाराबद्दल कोणालाच सांगितले नाही. माझ्या पोटाचे दुखणे आता खूपच वाढू लागले होते आणि आता मला उलट्या देखील होत होत्या. खरं तर माझी दीदी माझ्यावर नाराज तर होती, पण ती माझ्यावर प्रेम देखील खूप करत होती. एक दिवस जेव्हा मी पोटातल्या दुखण्याने जमिनीवर लोळत होते तेव्हा माझ्या बहिणीने मला पाहिले आणि धावतच माझ्या जवळ येऊन बोलू लागली की रिंकू, अगं काय झालं तुला? मी माझ्या दीदीला सगळं काही सांगितलं. तेव्हा दीदी माझ्यावर खूप ओरडली आणि म्हणाली की रिंकू, अगं तू मला हे सगळं पहिले का नाही सांगितलंस? मी तर रोजच हॉस्पिटलला जाते, उद्या तू माझ्यासोबत चल, मी तुला एका चांगल्या लेडी डॉक्टरला दाखवते. हे ऐकून मी देखील खुश झाले. मग दुसऱ्या दिवशी माझ्या दीदीने मोठ्या काकांना सांगितले की मी रिंकूला माझ्या एका मैत्रिणीकडे घेऊन चालले आहे.
यावर काका खवळले आणि म्हणाले की या लंगडीला तू तुझ्यासोबत घेऊन नको जात जाऊ, ही खूप वाईट आहे. पण दीदीने हट्ट करून काकांना मनवले आणि नंतर दीदी आणि मी हॉस्पिटलमध्ये निघालो. आम्ही हॉस्पिटलला पोचलो तेव्हा डॉक्टर मॅडमला यायला थोडा वेळ होता, त्यामुळे आम्ही वेटिंग रूममध्ये बसून त्यांची वाट पाहू लागलो. जेव्हा डॉक्टर मॅडम आल्या तेव्हा माझ्या दीदीने मला डॉक्टरांच्या जवळ बसवले आणि तिच्या कामासाठी निघून गेली आणि म्हणाली की रिंकू, जर कोणत्या गोष्टीची गरज असेल तर मला बोलव. मी म्हणाले ठीक आहे. मग डॉक्टर मॅडमांनी मला तपासले आणि काही टेस्टही करून घेतले. मग काही वेळाने जेव्हा टेस्टचे रिपोर्ट आले तेव्हा डॉक्टरांनी मला आश्चर्यचकित करून टाकणारी एक अशी बातमी सांगितली की त्या बातमीला ऐकून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. डॉक्टर बोलू लागल्या की अभिनंदन, तुम्ही आई होणार आहात. हे ऐकून तर मला खूप मोठा धक्का बसला होता, कारण हे असे होणे कसे शक्य होते? मी गरोदर कशी काय राहू शकते? माझे तर अजून लग्नसुद्धा झाले नव्हते. माझा या गोष्टीवर विश्वासच बसत नव्हता. पण जेव्हा डॉक्टर मॅडमने मला प्रेग्नन्सीचे रिपोर्ट दाखवले तेव्हा त्यावर लिहिले होते की मी गरोदर आहे. त्यामुळेच माझ्या पोटात खूप दुखत होते आणि मला उलट्या देखील होत होत्या. डॉक्टर मॅडम तर मला आनंदाची बातमी सांगून निघून गेल्या होत्या, पण मी मात्र शॉक लागल्यासारखे तिथेच स्तब्धपणे बसून होते. तेवढ्यात माझी दीदी तिथे आली आणि तिने रिपोर्ट पाहिले तेव्हा दीदीला सुद्धा खूप मोठा धक्का बसला. दीदी मला म्हणाली की हे रिपोर्ट तू मला दे आणि समज की डॉक्टर मॅडमने तुला रिपोर्ट कधी दिलेच नाही. आणि नंतर म्हणाली की आपण दुसऱ्या डॉक्टरांकडून तुझे चेकअप करून घेऊ, पण तू घरी ही गोष्ट कोणालाही सांगू नकोस. आणि याचबरोबर दीदी मला म्हणाली की रिंकू, तुला जर कोणी आवडत होता तर तू मला का नाही सांगितलंस? मी तुझे लग्न त्याच्यासोबत लावून देण्याबद्दल घरच्यांशी बोलले असते. यावर मी म्हणाले की दीदी, मी कोणालाच पसंत नाही करत आणि नाही मी आजपर्यंत कोणत्या मुलाला भेटले आहे. पण दीदीला संशय होता की नक्कीच मी काहीतरी केले असेल. दीदी मला बोलू लागली की ही गोष्ट फक्त आपल्या दोघातच राहील, आपण ही गोष्ट कोणालाच सांगणार नाही आणि जर हे रिपोर्ट खरे असले तर आपण तुझे अबोर्शन करून टाकू. मी दीदीला विश्वासाने सांगितले की मी कोणते चुकीचे काम केले नाही. मग दीदीने देखील माझ्यावर विश्वास ठेवला. नंतर दीदी मला हॉस्पिटलच्या गेटवर सोडायला आली आणि म्हणाली की घरी आरामात जा आणि काही काळजी करू नकोस, सगळं काही ठीक होईल. मी यामुळे समाधानी होते, कारण माझी मोठी बहीण तरी माझ्यासोबत होती. मला रिक्षाही मिळत नव्हती, म्हणून मी गेटच्या बाहेर येऊन उभी राहिले. मी माझ्या कुबड्यांसोबतच तिथे उभी होते की एक माणूस माझ्या जवळ आला आणि म्हणाला की मी रिक्षा ड्रायव्हर आहे, तुम्ही या आणि माझ्या रिक्षेत बसा. मी उन्हात उभी होते, त्यामुळे मी त्या रिक्षेत बसले. मी त्या रिक्षा ड्रायव्हरला माझ्या घराचा पत्ता सांगितला, तेव्हा तो मला घरी घेऊन जाऊ लागला. आम्ही पूर्ण रस्त्यात चुपचाप बसलो होतो, पण मी जेव्हा उतरायला लागले तेव्हा रिक्षा ड्रायव्हरने मला माझ्या नावाने आवाज दिला, रिंकू थांबा, माझे ऐका.
हे ऐकून मला आश्चर्य वाटले, कारण याला माझे नाव कसे काय माहिती? तो काही पेपर्स मला द्यायला लागला, त्यामुळे मी ते पेपर घ्यायला लागले तेव्हा तो मला म्हणाला की हे तुमच्या प्रेग्नन्सीचे रिपोर्ट आहेत. त्याचे हे बोलणे ऐकताच मी हक्काबक्का झाले, कारण ही गोष्ट फक्त मला आणि माझ्या दीदीला आणि त्या डॉक्टर मॅडमलाच माहीत होती. मग ह्या रिक्षा ड्रायव्हरला सर्व कसे काय माहीत झाले? मला हैराण आणि काळजीत पाहून तो रिक्षा ड्रायव्हर बोलू लागला की जर तुला सत्य जाणून घ्यायचे असेल की तू बिना लग्नाची गरोदर कशी काय झाली, तर याच्यासाठी तुला आज मध्यरात्री सगळे लोक झोपल्यानंतर नवरीसारखे तयार होऊन तुमच्या छतावर यावे लागेल. आणि तो हे देखील म्हणाला की मी एका साधूबाबाला ओळखतो ज्यांनी मला या गोष्टीबद्दल सांगितले. एवढे बोलून तो रिक्षा ड्रायव्हर निघून गेला, पण मी तिथेच आश्चर्यचकित होऊन उभीच होते. टेन्शनमध्ये मी जेव्हा घरी आले तेव्हा मला माझ्या आईने माझ्या तब्येतीविषयी विचारले, तेव्हा मी तिला म्हणाले की मी बिलकुल ठीक आहे आणि त्याचबरोबर हे पण सांगितले की दीदीच्या मैत्रिणीला भेटायला गेले होते. मी खूप टेन्शनमध्ये होते की हे सगळं माझ्यासोबत काय घडत आहे, कोणत्या पुरुषासोबत काहीही संबंध न ठेवता मी गरोदर कशी होऊ शकते. पण नंतर त्या रिक्षा ड्रायव्हरचा विचार माझ्या मनात आला. शेवटी त्याला माझ्याबद्दल हे सगळं कसं काय समजलं होतं? त्याला मला रात्री काय सत्य सांगायचं आहे? मी खूप हैराण झाले होते की आता मी काय करू. दीदी जेव्हा रात्री कामावरून परत आली तेव्हा सरळ माझ्या रूममध्ये आली होती आणि मला धीर देत बोलू लागली की सर्व काही ठीक होईल, उद्या आपण दुसऱ्या डॉक्टरांकडे चेकअप करायला जाऊ. दीदीने मला खूप दिलासा दिला आणि ती निघून गेली. पण घाईघाईत मी दीदीला त्या रिक्षा ड्रायव्हरबद्दल सांगायचेच विसरले. रात्री जेव्हा सगळे लोक झोपले होते तेव्हा मी प्रत्येकाच्या रूममध्ये जाऊन पाहून आले की सगळे झोपलेत का. नंतर माझ्या रूममध्ये येऊन तयार होऊ लागले. आमचं घर खूप मोठं होतं, त्यामुळे आमची प्रत्येकाची स्पेशल खोली होती. मी देखील खोलीत एकटेच झोपायचे. मग मी माझाच मेकअप केला आणि नवरीसारखी तयार होऊन टेरेसवर गेले. मला त्या रिक्षा ड्रायव्हरने नवरीसारखे तयार व्हायला लावले होते आणि सोबतच साधूबाबांचे नावसुद्धा घ्यायला लावले होते. त्याने सांगितल्याप्रमाणे तयार होऊन मी टेरेसवर गेले, पण तिथे कोणीच नव्हते. मी काही वेळ तिथेच उभी राहिले. नंतर मी पाहिले की कोणीतरी आमच्या शेजारच्या टेरेसवरून उडी मारून आमच्या टेरेसवर येत आहे. मी खूप घाबरले, पण तो तर रिक्षा ड्रायव्हरच होता. त्याने येताच मला पकडले आणि माझ्या डोळ्यात पाहू लागला. खूप घाबरले, कारण एका पुरुषाने माझे खांदे पकडले होते. मी स्वतःला सोडवण्याचा खूप प्रयत्न केला, पण त्याने माझा हात घट्ट पकडला होता आणि म्हणाला की घाबरू नकोस, मी तुझी मदत करायला आलो आहे. मला साधूबाबांनी इथे पाठवलं आहे. त्यांनी मला सांगितलंय की तू एका जीनच्या कारस्थानामुळे आई होणार आहेस आणि याच्यामुळे तू लग्न करणं गरजेचं आहे. तू माझ्यासोबत लग्न कर, म्हणजे तो जीन तुझ्यापासून लांब होईल आणि तुझ्या मुलाला सुद्धा मी माझे नाव देईन. हे बघ, मी एका पंडिताला सुद्धा आणले आहे. एवढं बोलून रिक्षा ड्रायव्हरने दुसरीकडे हाताचा इशारा केला. तेव्हा शेजारच्या टेरेसवरून आमच्या टेरेसवर एक माणूस आला.
तो माणूस पंडितच वाटत होता. त्यानंतर तो रिक्षा ड्रायव्हर मला बोलू लागला की माझ्याशी लग्न कर, मी तुझ्या मुलाला माझे नाव देईन. हे तो बोलतच होता की त्याच वेळेला माझी काकू तिथे आली आणि तिने हे सर्व दृश्य पाहिले आणि ऐकले सुद्धा. माझी काकू पायऱ्यांजवळूनच जोरजोरात ओरडायला लागली. मी खूप घाबरले होते. रिक्षा ड्रायव्हर मला बोलू लागला की तुझ्या घरचे लोक आता तुला घरातून बाहेर हाकलून देतील, म्हणून तू आत्ताच माझ्यासोबत लग्न कर. मला काय करावे काही सुचत नव्हते. तोपर्यंत माझी काकू देखील तिथे पोहोचली होती आणि तिथे पोहोचताच काकूने माझ्या एक थोबाडीत मारली आणि बोलू लागली की आमच्या खानदानाची इज्जत घालवताना तुला लाज नाही वाटत का गं? त्याच वेळेला माझ्या काकूने रिक्षा ड्रायव्हरच्या हातामधले ते रिपोर्ट देखील बघितले आणि रागातच ओरडली की हे पाप करताना सुद्धा तुला लाज नाही वाटली? नंतर ड्रायव्हरकडे पाहत म्हणाली, हे पाप तुझेच आहे ना? काकूच्या ओरडण्याचा आवाज ऐकून घरातले सर्वजण टेरेसवर आले होते. सर्वांना पाहून ड्रायव्हर आणि पंडित तर तिथून पळून गेले होते. आता तिथे फक्त मी आणि माझे घरातले होते जे मला खूप ओरडत होते. मी सगळ्यांसमोर रडत रडत म्हणाले की मी निर्दोष आहे, मी काहीच केलं नाही, पण कोणीच माझं काहीच ऐकून घेतलं नाही. माझे वडील बोलू लागले की हाच दिवस पाहण्यासाठी तुला आम्ही सांभाळले का? आणि माझी आई काहीच न बोलता फक्त रडत होती. मला सर्वजण टचके टोमणे मारत होते. काकूने आणि आत्याने हे देखील सांगितले की या असल्या मुलीला घरातून हाकलून द्या, ही मुलगी आपल्या मुलांना सुद्धा बिघडवून टाकेल. घरातला प्रत्येक माणूस माझ्यावर ओरडत होता आणि मी प्रत्येकासमोर माझी बाजू मांडण्याचा प्रयत्न करत होते, पण कोणीच माझे काहीही ऐकत नव्हते. त्याच वेळेला माझ्या आईला माहीत नाही काय झाले आणि ती बेशुद्ध होऊन खाली जमिनीवर पडली. जेव्हा सगळे लोक माझ्या आईला उठवायला लागले तेव्हा माझ्या दीदीने आईला चेक केले आणि म्हणाली की आईला लवकरात लवकर हॉस्पिटलला घेऊन चला, कारण हिला हार्ट अटॅक आला आहे. सगळे आईला लवकर हॉस्पिटलला घेऊन गेले. मी पूर्ण रात्र रडत होते की माझ्यासोबत असे कसे झाले. त्या जीनबद्दल तो रिक्षा ड्रायव्हर काय बोलत होता, मी खरोखरच आई होणार आहे का? आणि ते पण एका जीनमुळे मी गरोदर राहिले का? विचार करून करून माझी अवस्था खूपच वाईट झाली होती. संपूर्ण रात्र मी रडत होते आणि माझ्या आईला बरे वाटावे म्हणून देवाजवळ प्रार्थना करत होते. दोन दिवसानंतर घरातल्या सर्व लोकांनी माझ्या आईला ठीक झाल्यानंतर घरी आणले. आता ती ठीक झाली होती, पण घरात माझ्यासोबत कोणीच बोलत नव्हते. माझी काकू आणि आत्या फक्त मला टचके टोमणे देत नव्हते, तर माझ्या आईला सुद्धा टोमणे मारत होते. मी पूर्ण दिवस माझ्या रूममध्ये रडत बसायचे. एक दिवस आई तिच्या रूममध्ये बिलकुल एकटी होती, तेव्हा मी तिच्या जवळ गेले आणि तिला समजवायला लागले, पण ती माझ्याबरोबर बोलत नव्हती. मी हा गुन्हा केला नाही, मी तिला विश्वासाने सांगत होते, पण ती माझं ऐकायलाच तयार नव्हती. मी माझ्या आईला हे सुद्धा म्हणाले की मी एक अपंग आहे आणि एकटी बाहेरसुद्धा जाऊ शकत नाही. खूप वेळ मी माझ्या आईला समजावत होते. ती माझी आई होती, ती मला माझ्यापेक्षा जास्त ओळखत होती. ती मला म्हणाली की बाळा, मला माहीत आहे की तू निर्दोष आहे, पण तुझ्या पोटात जे बाळ वाढत आहे ते तर पाप आहे ना. मी आईला म्हणाले की आई, मी कधीच कोणते चुकीचे काम केले नाही. तेव्हा आई खूप हैराण झाली होती. मग हे असे कसे होऊ शकते?
माझी दीदीसुद्धा माझ्याबरोबर बोलत नव्हती, म्हणून मी तिला देखील समजवायला गेले. पहिले तर दीदी तोंड फिरवून बसली होती आणि नंतर मला म्हणाली की रिंकू, तू त्या रिक्षा ड्रायव्हरला पसंत करत होतीस तर मला सांगायचे होते, मी तुमचे लग्न लावून दिले असते. अगं रिंकू, यामुळे आपल्या खानदानाची इज्जतसुद्धा खराब झाली नसती. मी खूप तिला समजवण्याचा प्रयत्न केला तेव्हा दीदीने मला मिठी मारली आणि म्हणाली की काळजी करू नकोस, मी तुझे अबोर्शन करून देते. तो रिक्षा ड्रायव्हर पळून गेला तर काय झालं? बाकी घरामध्ये कोणीच माझे ऐ- काहीच ऐकून घ्यायला तयार नव्हते. एके दिवशी घरातले सगळेजण जमा झाले आणि बोलू लागले की या मुलीचा वेळ वाया जात आहे आणि काही दिवसानंतर हिच्या पापाचे फळ जगासमोर येईल. आपण लोकांना काय उत्तर द्यायचे? हिचा तर आशिक पळून गेला आणि आपले पाप इथेच सोडून गेला. त्यामुळे हेच बरोबर आहे की ही गोष्ट घरातच राहण्यासाठी या मुलीचे लग्न राहुलसोबतच करून देऊ. हे ऐकून तर सर्व लोक काळजीत पडले, कारण राहुलचे लग्न दीदीसोबत ठरले होते. माझी दीदी रडायला लागली आणि नंतर म्हणाली की मी माझ्या बहिणीसाठी ही कुर्बानी द्यायला तयार आहे. मग दोन दिवसानंतर माझ्या आणि राहुलचे लग्न लावण्यात आले. राहुलसुद्धा खूप रागात होता, कारण त्याचे लग्न एका अपंग मुलीबरोबर लावून दिले होते. त्यामुळे राहुल म्हणजे माझा नवरा माझ्यासोबत नीट वागत नव्हता. लग्नाच्या पहिल्याच रात्री राहुलने मला फरशीवर झोपवले होते आणि स्वतः बेडवर झोपला होता. तो माझ्यासोबत खूपच वाईट पद्धतीने वागत होता. एका रात्री सगळे घरचे झोपले होते तेव्हा माझ्या नवऱ्याने मला खूप मारलं. एवढं मारलं की दुखण्यामुळे मी रात्रभर झोपूसुद्धा शकले नव्हते. मी बाहेर अंगणात येऊन बसले तेव्हा मला टेरेसवर एक विचित्र दृश्य दिसले. टेरेसवर माझी दीदी एका मुलाबरोबर उभी राहून बोलत होती. हे पाहून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. जेव्हा मी व्यवस्थित पाहिले तेव्हा तो मुलगा दुसरा तिसरा कोणी नसून तोच रिक्षा ड्रायव्हर होता. मी हळूहळू पायऱ्या चढून टेरेसवर पोहोचले. ते लोक पायऱ्यांच्या मागेच उभे होते, त्यामुळे पायऱ्यांवर त्यांचा आवाज मी ऐकू शकत होते. त्यांचा आवाज ऐकून मी पायऱ्यांवरच थांबले आणि त्यांचे बोलणे ऐकून माझे पाय थरथर करू लागले होते. मी पटकन माझा मोबाईल ऑन करून त्यामधले व्हॉइस रेकॉर्डिंग चालू केले. माझ्याजवळ एक छोटा बटनवाला सेलफोन होता, ज्याला मी टॉर्च लावण्यासाठी माझ्याबरोबर आणले होते. मी त्यांच्या आवाजाची रेकॉर्डिंग चालू केली, कारण ते बोलतच असे होते की त्यांचे बोलणे ऐकून मी थरथर कापत होते आणि नंतर हळूहळू खाली गेले. त्यांचे बोलणे माझ्या मनाला एखाद्या धारेदार बाणासारखे टोचत होते. मन करत होते की खूप जोरजोरात रडू, पण मी कसे तरी स्वतःवर नियंत्रण ठेवले होते. मी माझा मोबाईल बाजूला ठेवून झोपून गेले होते. असेच काही दिवस निघून गेले. एक दिवस माझा नवरा माझ्या जवळ आला आणि मला काही पेपर्स दिले आणि म्हणाला, हे वाच, हे तुझ्या प्रेग्नन्सीचे रिपोर्ट आहेत. मी आश्चर्याने त्या पेपर्सला उचलले आणि वाचायला लागले. त्या रिपोर्टमध्ये लिहिले होते की मी प्रेग्नेंट नाही आहे. ते रिपोर्ट वाचून मी हैराण झाले आणि राहुलला विचारले की तुम्हाला ही गोष्ट कशी काय माहीत झाली? तर ते मला म्हणाले की मी तुझ्या मोबाईलमध्ये रेकॉर्डिंग ऐकली होती आणि त्याच्यामुळे मला सर्व काही कळाले होते. खरं तर त्या दिवशी माझी बहीण टेरेसवर त्या रिक्षा ड्रायव्हरसोबत याच गोष्टीबद्दल बोलत होते.
तो रिक्षा ड्रायव्हर माझा नाही तर माझ्या बहिणीचा प्रियकर होता आणि माझी बहीणसुद्धा त्याच्यावर प्रेम करत होती. माझ्या बहिणीने त्याच्यासोबत गुपचूप लग्नसुद्धा केले होते आणि ती आता आई होणार होती. जेव्हा माझ्या बहिणीचे राहुलसोबत लग्न ठरले होते तेव्हा ती खूप घाबरली होती आणि तेव्हाच तिने हा सर्व प्लॅन बनवला होता. आणि त्याच वेळेस मला पोट खराब आणि उलटी होण्याचे औषध तिने दिले होते. ते औषध तिने माझ्या जेवणात मिसळले होते, ज्याच्यामुळे माझ्या पोटात दुखत होते आणि मला उलट्या होत होत्या. जेव्हा मी चेकअप करण्यासाठी डॉक्टरांजवळ गेले तेव्हा तिने रिपोर्टवरचे नाव बदलले होते. खरं तर माझ्या बहिणीने विचार करून मुद्दाम माझे आयुष्य बर्बाद केले होते. रिक्षा ड्रायव्हरचे रात्रीचे आमच्या टेरेसवर येणे तो सगळा प्लॅन माझ्या बहिणीचाच होता. आणि त्या दिवशी रात्री टेरेसवर माझ्या काकूला देखील माझ्या बहिणीनेच पाठवले होते. त्या रात्री मला माहीत पडले होते की माझी बहीण ही माझी सख्खी बहीण नाहीये. माझ्या वडिलांनी माझ्या आईसोबत दुसरे लग्न केले होते. खरं तर त्यांची पहिली बायको कोणत्या तरी आजाराने स्वर्गवासी झाली होती आणि माझ्या बहिणीने सावत्र बहीण होण्याचे कर्तव्य निभावले होते. राहुल मला म्हणाला की जेव्हा मी रेकॉर्डिंग ऐकली त्याच वेळेस त्यांनी त्या रिक्षा ड्रायव्हरची माहिती घेतली आणि त्यांच्याकडून खरे रिपोर्ट काढून घेतले होते. राहुलने माझे अश्रू पुसले आणि म्हणाला की आजपासून म्हणजेच आत्तापासून मी तुझ्यासोबत कधीच वाईट वागणार नाही. माझा नवरा माझी माफी मागायला लागला होता. आमचे बोलणे माझ्या आत्याने रूमच्या बाहेर उभी राहून ऐकले होते आणि सगळ्या घरात तमाशा मांडला होता. रात्रीची वेळ होती. जेव्हा सगळ्यांना ही बातमी मिळाली त्याच वेळेला माझी बहीण त्या रिक्षा ड्रायव्हरसोबत घरातून पळून गेली होती. तिच्या अशा वागण्याने माझ्या वडिलांना हार्ट अटॅक आला होता. मग सगळे त्यांना घेऊन हॉस्पिटलमध्ये गेले. बाबा जेव्हा बरे होऊन घरी आले तेव्हा सगळं काही ठीक व्हायला लागलं होतं. आता सगळं काही नॉर्मल झालं होतं. सगळ्यांना आता कळून चुकलं होतं की जे काही घडलं त्यात माझा काही दोष नव्हता. आता माझा नवरासुद्धा माझ्यावर प्रेम करू लागला होता आणि तो आता कामावर देखील जायला लागला होता. त्याने त्याची जबाबदारी आता व्यवस्थित सांभाळली होती. सगळं काही ठीक झालं होतं. काही दिवसांनी मला एक खुशखबरी मिळाली. यावेळेस मी आई होणार आहे म्हणून खूप खुश होते. मी कायम विचार करायचे की माझ्या बहिणीने माझेच नाही तर सगळ्यांचे आयुष्य बर्बाद केले होते. तरीही माझा वाईट विचार करता करता तिने एका अर्थाने माझं चांगलंच केलं होतं. म्हणून मी देवाजवळ प्रार्थना करते की देव माझ्या बहिणीला माझ्यासारखेच आनंदित ठेव. तर मित्रांनो, story कशी वाटली ते कमेंट करून नक्कीच सांगा. आम्ही नेहमीच तुमच्या कमेंट्स आणि लाईकची वाट बघत असतो. आणि story आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. धन्यवाद.